तर बघा मैत्रिणींनो, तर आपल्या शरीरासाठी मोड आलेली कडधान्य खूप चांगली असतात. त्यामध्ये भरपूर असं प्रोटीन, फायबर, भरपूर असं आपल्याला छान असे विटॅमिन्स मिळतात. पण कधीकधी काहींचं काय म्हणणं असतं की आपण कडधान्य भिजत घालतो, पण मोड आणण्यासाठी जेव्हा ठेवतो तेव्हा चिकट होतात किंवा वास येतो किंवा मोड येत नाहीत जास्त. पण मोड आले जास्त छान की भाजीसुद्धा खूप चांगली लागते. आपल्याला भाजीला जर काही नसेल तर आपण 2 दिवस अगोदर कोणती तरी कडधान्य भिजत घालतो, पण मोड येत नाहीत. त्यामुळे आपल्याला बाजारात जसे विकत मिळतात किंवा मंडईमध्ये जशी मटकी असते तर ती कोणत्या पाण्यामध्ये भिजत घातलेली असते, त्यामुळे आपल्याला बाहेरची घेऊ पण वाटत नाही. आपल्याला मग घरच्या घरी कसे मोड आणायचे छानपैकी, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर आता मी बघा तुम्ही, मी एक वाटीभर मटकी घेतली, एकदम गावरान मस्त अशी छोटी अशी मटकी आहे, अगदी बारीक. पण तुमच्याकडे जशी मटकी अवेलेबल असेल तशी तुम्ही घेऊ शकता. तर एक वाटी मी मटकी घेतली. आता मोठ्या भांड्यामध्ये ती टाकायची. आता त्याच वाटीच्या मापाने आता दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. 3 ते 3.5 वाटे आपण पाणी घेणार आहोत. आणि आता गॅसवरती आपण आता हे पातेलं ठेवायचं आहे पाणी गरम करायला. तर आता हिवाळा आहे, हिवाळ्यात पावसाळ्यात आपल्याला हे पाणी जरा थोडंसं जास्त गरम करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता बघा पातेल्याला खाली तळाला जे अगदी छोटे छोटे बुडबुडे दिसतात बघा, तर ते आले की आपण आता गॅस बंद करायचा आहे, जास्त पाणी उकळू द्यायचं नाही. तर आता ते पाणी आपण या मटकीमध्ये टाकायचं आहे. तर आता आपण हे रात्री भिजत घालतोय मटकी. तर आता हे पाणी टाकल्यानंतर आपण चमच्याने हे सगळं एकत्र करून घेऊयात. आता भांडं थोडंसं मोठं घ्या, कारण भिजल्यानंतर थोडीशी फुगून वर येते, म्हणून भांडं थोडंसं मोठं घ्या. आता चमच्याने हलवून एकत्र करून आपण त्यावरती ठेवायचं आहे झाकण. आता हेच जे भांडं आहे आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे रात्रभरासाठी. आता सकाळी आपण बघूयात. तर बघा मस्त अशी ही मटकी भिजलेली आहे, फुगून वर आलेली आहे. तर बघा आता ही मटकी आपण हे पाणी काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण ही मटकी धुवून घ्यायची. म्हणजे पाण्यावर आलेला जो कचरा असतो तोही निघून जातो आणि मटकीचा पण वास जो असतो तो पण निघून जातो, म्हणजे मटकी अगदी स्वच्छ होते. आता ज्या चाळणीमध्ये आपण वड्या उकडतो कोथिंबिरीच्या किंवा आळूच्या, तर ती चाळणी घ्यायची. त्या चाळणीमध्ये ही मटकी सगळी ओतून घ्यायची आणि आता ही पाणी निथळायला ठेवायचं खाली भांड्यामध्ये. तर आता चांगलं अशी आपण मटकी हे निथळून घेऊयात, अगदी छान कोरडी करून घ्यायची.
आता सगळं पाणी त्यामधलं निथळलं की खाली आपण एक प्लेन थाळा घ्यायचा आहे किंवा ताट घ्यायचं आहे, अगदी प्लेन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही चाळणी ठेवायची. मटकी सगळी पसरवून घ्यायची आणि आता चाळणीवरती पूर्ण पॅक असं झाकण ठेवायचं आहे. खालून आणि वरून पूर्णतः हवा त्यामध्ये गेली नाही पाहिजे. आणि हे गरम जागेवरती आपण चाळणी ठेवलेली होती. तर पूर्ण एक दिवस एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी आपण दुपारी 12 वाजता आता आपण हे बघतोय बघा किती छान असं मटकीला मोड आलेले आहेत बघा. तर मस्त असे चाळणीमध्ये बांधून ठेवण्याची सुद्धा कपड्यामध्ये काही गरज नाही, अगदी सहजरित्याने आपण मटकीला मोड आणू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान मोठे मोठे मोड आलेले आहेत आणि अजून जर एक दिवस ठेवले तर अजूनही छान मोड येतात, पण आपल्याला जास्त दिवस ठेवायचे नाही. आता आपण हे घेऊन लगेच म्हटलं तरी भाजी करू शकतो, निवडून व्यवस्थित घेऊन आपण लगेच भाजी करू शकतो. अतिशय छान लागते, अजिबात चिकट झालेली नाही या मटकीला, अजिबात वाससुद्धा आलेला नाही आहे कोणताच. तर अशा पद्धतीने छान अशी कडधान्याला आपण मोड आणू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर बघा मस्त असे मटकीला मोड आलेले आहेत. चला तर मग भेटूयात अशाच छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.